नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बलसा येथील कर्हाळे गोट फार्म येथे भेट द्यायला. चला मग बघूया आपण आमच्या या नवीन नंबर 1 ब्लॉकमध्ये. तुम्ही पाहू शकता या शेतामध्ये कसे मस्तपैकी नारळाचे झाडे असे वाटेच्या काठी लावलेले आहेत. किती सुंदर असं रमणीय दृश्य तुम्हाला दिसत आहे. जिंतूर येथून जवळच असलेला बलसा हा 2 किलोमीटरवर आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे इथे शेळ्यासाठी राहण्यासाठी निवारा केलेला आहे.
हम्म.
शेड तुम्ही बघू शकता. शेडसाठी इथं किती सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लाईट वगैरे दिसतच आहे तुम्हाला. प्रत्येक शेळ्यासाठी अलग अलग अपार्टमेंट केलेले आहे. पूर्ण शेळ्या हा जवळपास उस्मानाबादीमध्येही काम करतात.
इकडे
थांब ना.
खाण्यासाठी बघा असे हे केलेले आहेत मधात दावणी वगैरे. हा बघा बोकड किती डेंजर आहे ब्रीडिंगसाठी,
हे बाळ्या, हे अंकुचा बाळ्या.
कसा आहे बाळ्या?
पूर्ण काळा खंड्या नाव आहे याचं, बघू शकता.
नंबर एकच.
अरे लवकर ये, सुरुवात एवढं.
हा एक बोकड आहे बिट्टलचा,
खंड्या.
खंड्या प्युअर ओरिजिनल खंड्या.
याचं नाव बाळ आहे. पाहू शकता तुम्ही कसा आहे, खूप अग्रेसिव्ह आहे. नवीन माणसाला तर जवळ पण येऊ देत नाही. बघू शकता तुम्ही.
खंड्या.
चल रे.
ये खंड्या खंड्या.
हा शेळीला जो खाण्यासाठी लागणारा चारा आहे तो शेतामध्येच पूर्ण उपलब्ध आहे.
मामा कोणतं गवत आहे?
4-5 प्रकारचा पाला इथं आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे ते इन्फिनिटी म्हणून घास आहे. हा तुम्ही पाहू शकता, पूर्ण आपला मेथी घास लावलेला आहे. आणि हा आपला स्मार्ट नेपियर किती मस्त प्रकार आलेला बघा तुम्ही. तुम्ही जर याचे फक्त 2-3 बेटा तोडल्या तरी तुमच्या जवळपास 5-6 शेळ्या आरामशीर खाऊ शकता. एवढा स्मार्ट नेपियरचा घास निघतो, एकाच कवळ्यामध्ये होतो तयार. मामाने कापल्या आता 2 बेटी. बघा आता तुम्ही या 2च बेटीचा एवढा मोठा घास निघलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा इन्फिनिटी लावलेला आहे, याचे 3 वर्षे चालतो एकदा लावल्यावर. हा पण शेळ्या खूप आवडीने खातात. हा बघा पूल केलेला आहे नदीवर कसा देशी जुगाड करून, पाहू शकता. इथेच आपली शेड आहे.
स्मार्ट नेपियरचे कुटी करून बारीक करून शेळ्या मस्त प्रकारे याला आवडीने खातात. हे बघा तुम्ही, शेळ्यांना लावण्यासाठी महत्त्वाचा चारा म्हणजे तुती, हा पण शेळ्या खूप आवडीने खातात. त्याच्यात तुम्हाला ते शेवगा दिसत आहे, तो पण शेळ्यासाठी पण आहे, शेवगा आणि तुती. सागामध्ये बघा कशी चांगल्या प्रकारे तुती लावलेली आहे मधात आंतरपीक म्हणून.